खालीलपैकी सिद्ध क्रियाविशेषण अव्यय ओळखा. ठीक आहे, इथे, पुढे, आज, मागे. लक्षात घ्या, सिद्ध क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? जे शब्द मुळातच अव्यय आहेत, ठीक आहे, म्हणजे ते इतर कोणत्याही शब्दाच्या जातीपासून बनलेले नाहीत. मूळची जी अव्यय आहेत, ही मूळची अव्यय जेव्हा वाक्यामध्ये क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजेच एखादी क्रिया कुठे घडली, केव्हा घडली, कशी घडली, कोणत्या काळी, वेळी, स्थळी, प्रकारे, रीतीने घडली हे सांगतात, तेव्हा त्या क्रियाविशेषणांना आपण काय म्हणणार? सिद्ध क्रियाविशेषण. म्हणजेच हे साधित नसतात, म्हणजेच हे, ठीक आहे, इतर कोणत्याही शब्दाच्या जातीपासून बनलेले नसतात. मग आता बघा, इथे हे मुळातच, ठीक आहे, अव्यय आहे, पुढे मूळचं अव्यय आहे, आज, ठीक आहे, हे मूळचं क्रियाविशेषण अव्यय आहे, मागे हे सुद्धा मूळचं क्रियाविशेषण अव्यय आहे. आणि मग लक्षात घ्या की हे सर्वच्या सर्वच काय आहेत? सिद्ध क्रियाविशेषण अव्यय आहेत. ठीक आहे, हे मूळचे अव्यय आहेत आणि ते क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगण्याचं काम करतात. मग सर आता तुमचा प्रश्न पडला असेल की हे सिद्ध आहेत, मग साधित कोणते असतात? बरोबर आहे ना, लक्षात आलं का? तर रात्री पाऊस पडला, याच्यामधलं रात्री हे कालवाचक आहे, पण ते साधित सुद्धा आहे, कारण रात्र या नामापासून ते तयार झालेलं आहे. लक्षात आलं का? तो धावताना पडला, धावताना हे धाव या धातूपासून बनलेलं आहे, धातू साधित आहे. ठीक आहे, मग त्यांना साधित म्हणणार आपण. हे मात्र मूळचेच अव्यय आहेत आणि ते क्रियाविशेषणाचं कार्य करतात आणि म्हणून यांना सिद्ध क्रियाविशेषण अव्यय म्हणतात. मग इथे, पुढे, आज, मागे, वर, खाली, अलीकडे, पलीकडे, इकडे, तिकडे, जिकडे ही सर्व मूळची काय आहेत? अव्यय आहेत. आणि ती जेव्हा क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरली जातात तेव्हा त्यांना आपण काय म्हणणार? सिद्ध क्रियाविशेषण अव्यय. हीच अव्यय जर नामाला किंवा सर्वनामाला जोडून आली तर ती शब्दयोगी अव्यय सुद्धा होतात. लक्षात आलंय का? ठीक आहे, आणि म्हणून आपलं उत्तर काय येणार मग? सर्व बरोबर. Okay, yes.